नमस्कार मंडळी, तर क मी आज तुमच्यासोबत शेअर करते ते म्हणजे आपण साडीचे पायदान कसे बनवतो. आणि असं नाही की आपण नव्या साडीपासून बनवू शकतो, जे आपण वापरलेल्या साड्या असताना त्याचे पण आपण ते पायदान बनवू शकतो आणि खूप छान येतं आणि कितीही धुवा कितीही काही करा अजिबातच खराब होत नाही. आणि बाहेरून आपण जर आणलं ना ते तरी धुतल्यावर थोडंसं खराबसारखं होतं, पण साडीचं जे पायदान असतं ना त्याला कितीही धुवा तुम्ही कितीही काही करा अजिबात खराब होत नाही. म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते आणि कधीतरी मी मोठा व्हिडिओ आहे ना तो पण अपलोड करेल पूर्ण डिटेलमध्ये. आता तुमच्यासाठी शॉर्ट सांगते आणि अडीच मिनटाचा व्हिडिओ आहे, त्याच्यात जेवढं स तुम्हाला सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करेलच. आणि तुम्हाला जर नाही समजलं तर तुम्ही कमेंट करू शकता, मी फुल व्हिडिओ पण अपलोड करेलच गाईज. तर साडी घ्यायची आणि तिच्या लांब लांब अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत आणि जेवढी लांब राहिली त्याला कट करायचं नाही. एकमेकांना गाठ बांधून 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 तुम्हाला तुमच्याकडे काठी असेल तर काठी किंवा तुमच्याकडे लाटणं असेल, लाटणं प्रत्येकाच्या घरात भेटून भेट असतंच, तर लाटण्याला पूर्ण साडी जी आहे ना ती अशी जमा करून घ्यायची आणि आपल्याला जेवढ्या लागेल ना तेवढीच ती स्टिक मग लाटण्यातून ती साडी बाहेर काढायची. आणि स्टिक आहेत ना पायदान बनवण्यासाठी आपल्याला स्टिक लागतात, त्या बाजारात आपल्याला इझिली भेटून जातात, कुठेही जा तुम्ही तर त्या स्टिकवर व्यवस्थित टाकायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही मी जास्त स्पीडमध्ये व्हिडिओ बनव केलेला नाही आहे, तुम्हाला समजेल असंच बनवलेलं आहे. आणि पूर्ण पायदान बनवायला आम्हाला दोन दिवस लागले आणि तुम्ही जर नॉनस्टॉप बसले तर एक किंवा दीड दिवसात तुम्ही क ते कंप्लीट करू शकता. पण आमचं कसं काही काही चालू असायचं म्हणून पूर्ण दे दोन दिवस लागले आम्हाला. आणि पूर्ण झाली की चट ते पायदान पूर्ण झालं ना तर शेवटचं जे असतं त्याच्यात व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि तिथं मी अजिबात स्पीड केलेली नाही, तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आणि तुम्हाला जर नाही समजलं गाईज तसं हे फुल व्हिडिओ अपलोड करेलच. आणि मेन म्हणजे जर दोन कलरच्या साड्या जर असल्या म्हणजे डबल कलरची साडी जर असली तर खूपच छान. ही माझी पिंक कलरची साडी होती आणि त्याला पदराला ब्ल्यू कलरचा पदर होता त्याचा. तर बघू शकता ते पायदान किती छान दिसते असं. तर आपण जेव्हा ते स्टिक टाकतो ना तेव्हा व्यवस्थित लक्ष द्यायचं द्यायचं आहे टाकायच्या वेळेस पण आणि काढायच्या वेळेस पण. तर या पायदानला फक्त गाठी वगैरे लक्षात असतात त्या व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही आपलं पायदान हे रेडी झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.